शिशु मृत्यूदर हा कोणत्याही शहराच्या आरोग्य व्यवस्थेचा आरसा मानला जातो. पुण्यासारख्या विकसनशील शहरातही बालकांचे मृत्यू मोठ्या प्रमाणात होत असतील तर ही गंभीर बाब आहे. आरोग्य विभागाने जाहीर केलेल्या अहवालानुसार एप्रिल दोन हजार चोवीस ते फेब्रुवारी दोन हजार पंचवीस या अकरा महिन्याच्या कालावधीत एकूण पाचशे सत्तेचाळीस बालकांचा मृत्यू झालाय. या मृत्यूमागे प्रमुख कारणे म्हणून जन्मताच कमी वजन, अल्पपोषण, वेळेवर वैद्यकीय मदत न मिळणे, संसर्गजन्य आजार आणि वेळेआधी होणारी प्रसूती अशी कारणे नमूद करण्यात आली आहेत. काही प्रकरणांमध्ये मातांना पुरेशी प्रसूतीपूर्व देखभाल मिळाली नव्हती असेही स्पष्ट झाले. पुणे शहरातील झोपडपट्ट्या आणि निमशहरी भागात ही समस्या अधिक गंभीर असून आरोग्य केंद्रांची कमतरता, प्रशिक्षित कर्मचारी न मिळणे आणि जागरूकतेचा अभाव हे घटक ठरतात. या अहवालानंतर प्रशासनासमोर मोठं आव्हान उभं राहिलंय. बालकांचा जीव वाचवण्यासाठी वैद्यकीय सुविधा, पोषण आणि जनजागृती यामध्ये मोठ्या प्रमाणावर गुंतवणूक करण्याची गरज निर्माण झाली आहे. नागरिकांनीही आपल्या कुटुंबातील गर्भवती महिलांची व लहान मुलांची आरोग्य तपासणी नियमितपणे करून घेण्याचे आवाहन आरोग्य यंत्रणेकडून करण्यात आलंय.